रात्र उलटल्यावर लहान वधू श्रीरामराज शर्मा यांचा जन्म झाला. कुठलाही जीव अंधकारासादृश तामस वृत्तीचे निरसन करून संशय, कुतर्क, वक्रभाष्य इत्यादींचे त्याग केल्यावर श्रीपाद श्रीवल्लभांचा अनुग्रह प्राप्त करतो. यातले रहस्य हेच होय. हे जगातील प्राण्यांच्या परिणाम दशेस संबंधित विषय आहेत. मय 3. वंशपरंपरेने आलेले कर्मदोष सुद्धा आहेत. श्री आपलराज शर्मा वेलनाडू मंडलातील वैदिक ब्राह्मण होते, तरी त्यांच्या कुटुंबास ग्रामाधिपत्य होते. श्रीपादांचे पितामह ऐनविल्ली या ग्रामाचे अधिकारी होते. त्यांच्या कुटुंबात ज्येष्ठ पुत्रास अधिकार देण्याची परंपरा होती. श्रीपादांच्या पितामहांचे नाव श्रीधरामराज शर्मा होते. ग्रामाधिकार असलेल्या ब्राह्मणामध्ये आपल्या नावास राज या शब्दास जोडण्याची प्रथा होती व ब्राह्मण असल्याचे सुचविण्यासाठी शर्मा या शब्दास जोडत. ग्रामात पीक पिकले किंवा पिकले नाही तरी कराच्या रकमेची भरपाई जमीनदारांना करणे अनिवार्य होते. ग्रामाधिकाऱ्यावर करवसूल करून देण्याची जबाबदारी होती. श्रीधर रामराज शर्मांना त्यांच्या आवडीनिवडींस बाजूला सारून जमीनदारांच्या आज्ञेनुसार वेळप्रसंगी हिंसेच्या प्रयोगाने करवसुली करावी लागे. हे त्यांचे ग्रामाधिकारी या नात्याने कर्तव्य धर्म होते, पण दैवाच्या दृष्टीने हे पाप कार्य होते. आपलराजांच्या ज्येष्ठ भ्रात्यास ग्रामाधिपत्य प्राप्त झाले. पितामहांच्या पापकर्मामुळे मोठा असलेला श्रीधरराज शर्मा व धाकटा श्रीरामराज शर्मा या उभयतांस अंगवैकल्य प्राप्त झाले. श्रीपाद श्रीवल्लभ साक्षात श्री दत्तावतार असले तरी पितामहांच्या स्वल्प पाप कर्माचे प्रभाव त्यांना पण अनुभवावे लागले, म्हणून त्यांना दुधाची समस्या उद्भवली. विश्वप्रभूंनी रचलेला नियम सर्वांस लागू होतो. स्वतः अवतरित होऊन कर्मफल त्यांनी पण भोगून आपले मार्गदर्शन केले. श्री व्यंकटप्पय्या श्रेष्ठी व श्री वत्सवाय नरसिंह वर्मा श्रीपादास आपल्या पौत्राप्रमाणे मानित, म्हणून श्रीपादाच्या दुधाची समस्या नाहीसी करण्याचा बराच विचार केला. श्री वर्मा श्रेष्ठीस बोलावून म्हणाले की या समस्येचा परिष्कार तुम्ही करावा. श्री नरसिंह वर्त्यांच्या येथे गायत्री या नावाने प्रसिद्ध अशा गायीची संतती होती. त्यातील सर्व शुभ लक्षण असलेल्या एका गायीस श्रेष्ठींनी वर्याकडून क्रय केले. विक्रय केलेल्या धनास वर्षांनी आपल्याजवळ जपून ठेवले. पौरोहित्याच्या निमित्ताने आपलराज वम्यांच्या घरी आले. गोविक्रय केलेने धन वर्त्यांनी आपलराजांस दक्षिणा म्हणून दिली. साधारणपणे पौरोहित्यानिमित्त मिळणाऱ्या दक्षिणेपेक्षा हे अधिक होते. आपलराज शर्मा यांनी धर्माप्रमाणे जेवढे द्रव्य दक्षिणा म्हणून घ्यायचे होते तेवढेच घेऊन उरलेल्या धनाचा अस्वीकार केला. वर्षांनी पण दिलेली दक्षिणा परत घेण्यास नकार दिला. सुक्षत्रिय वंशात माझा जन्म झालेला असून दान दिलेले द्रव्य परत घेऊ शकत नाही असे म्हणाले. हा विवाद श्री बापन्नार्यापर्यंत पोहोचला. ब्राह्मण परिषद बोलावण्यात आली. परिषदेत श्री बापन्नार्यांनी घोषणा केली की आपलराज शर्मांनी अस्वीकार केलेले हे धन ज्यांना घ्यावयाचे असेल त्यांनी घ्यावे. अनेक ब्राह्मण ते धन आपणास मिळावे या हेतूने त्याच्यात चढाओढ सुरू झाली. हे सगळेच बघण्यास विचित्र वाटत होते. तेवढ्या तरुण असलेला पापया शास्त्री या नावाचा ब्राह्मण म्हणाला, श्रीपाद दैवांशसंभूत अवतारी पुरुष नाही. देव असल्यास अशी विचित्र परिस्थिती कशी काय आली? श्री दत्तच असल्यास त्याच्या दोघा भावाचे अंगवैकल्यापासून रक्षण का बरे केले नाही?
ज्या काही घटना घडल्या त्या केवळ कल्पना आहेत. तिळाचे पर्वत करून सांगणे महापाप आहे. मी दत्तभक्त आहे. श्वेतार्करक्षा पण गुरुकडून प्राप्त करून घेतली आहे. दररोज कितीतरी जप करतो. मी कुठलेही दान घेतल्याने मालिन्य येत नाही. योग्य असलेला अशा मला हे धन द्यावे. ब्राह्मण परिषदेने पापच्या शास्त्रीस ते धन द्यावयाचा निर्णय केला. ते धन एका चांगल्या गाईस विकत घेण्यास पुरेसे होते. सभा समाप्त झाल्यावर विजय गर्वाने पापया शास्त्री घरी गेला. तेथे त्याचे मामा आले होते. कुशल प्रश्न, इष्ट गोष्टी झाल्या. भोजन करून जाण्यास पापया शास्त्रींनी त्यांना विचारले. पर्यायाने वर्षातून एकदा भोजन करतो. सध्या भाच्याकडे जेवण करणे जमणार नाही असे सांगून घाई घाईने तेथून निघून गेले.